नाही नकार देत तपासणी करायला त्याच्यामुळे ते त्यांची प्रकृती कशी एकदम सांगता येणार नाही तपासणी केल्यानंतरच सांगता येईल काय झाले काय म्हणायचं ते नकार दिला त्यांनी तपासणीसाठी आता दोन दिवस झालेले उपोषण सुरू झालेले आहे तुम्हाला तुम्हाला त्यांना बघून असे काय वाटतं की त्यांची परिस्थिती कशी रस्थिती तर तशी ते आता म्हणजे इतकी चांगली नाही समजा तर तुम्ही कुठुल आलात आणि तुम्हाला कोणीच आहे तुम्हाला मला, मा जिल्हा चाल्य शिक्षक यांनी सांगितलं मी वैद्यकीय अधीक्षक आहे उपजिल्हा रुग्णालय आंबड